संध्याकाळचे साडेसहा वाजून गेलेले आहेत, वारं सुटलेले आहे. आज दिवसभर पावसाचं काय नक्की वाटत नव्हतं, येतोय जातोय येतोय जातोय असं वाटलं खूप पाऊस येईन, पण काय पाऊस आलेला नाही. मामाने वासराला सोडले, आता धार काढायची आहे ते बघा. आणि असं छान वारं सुटलेलं आहे. हे झाड बघा आमचं केवढं मोठं झालं आहे आणि छान फुटलेलं आहे. हे असं खालून छप्परच्या वर झाड गेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना न आलं की नवीन बघितले खूप गम वेगळं वाटतं. अशी आमची छान झाडं मोठी झालीत आणि वारं सुटलेलं आहे. इकडे गणेश बसलेला आहे जेवायला, शाळेतून आलाय. मस्त जवसाची चटणी, चपाती, चपाती ताटात ठेव, ताटात ठेव चपाती, एका हाताने खा व्यवस्थित. आणि इकडे ह्या दोघांना सोडायचे, ओरडतायत. मी आत्ताच आलेली आहे घेवड्यातून खुरपून, बायका सोडून आली आहे गावात. हे बघा हिचा आवाज किती आहे. आता हा आतला सगळा पसारा, शिवरीची लाकडं मला आवरायची आहेत आणि ह्यांना पाणी दाखवायचं आहे, ह्यांना सोडायचं आहे. अशी सगळी कामं माझी राहिलेली आहेत. इकडे मामा मस्त अशी धार काढतायत आणि आत्याने ठेवलाय आम्हाला चहा. आत्या म्हणल्या चहा पिऊ आणि मग जाऊ शेळ्यांच्यात आवरायला. छान असा चुलीवर असा आमचा चहा उकळतोय, तर मस्तपैकी चहा प्यायचा आणि मग आम्ही दोघी जाणार आतमध्ये शेळ्यांचा आवरायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गणेश आता अभ्यासाला बसा.